लाडक्या बहिणींकरिता एक महत्त्वाची अपडेट आहे लाडक्या भगिनींनो. तर हो लाडक्या भगिनींनो, लाडकी बहीण योजनेचे जे पैसे अटकलेले आहेत, खोळंबलेले आहेत, म्हणजे ज्या लाडक्या बहिणींचे नोव्हेंबर डिसेंबर या 2 महिन्याचे पैसे थांबलेले आहेत त्या लाडक्या बहिणींकरिता एक महत्त्वाची बातमी अशी आहे. खऱ्या अर्थाने गोड बातमी सुद्धा आहे, दिलासादायक बातमी सुद्धा आहे आणि थोडासा वाट पाहावं लागेल या संदर्भातली एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. कारण सध्या लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात काय चालू आहे खऱ्या अर्थाने हे काहीच कळायला सुरुवात नाही आणि जे कळत आहे, जे दिसत आहे, जे अपडेट आहेत त्या तर आपल्या सर्व महाराष्ट्र राज्यातील तमाम लाडक्या बहिणींपर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आता बघून घेऊया की काय आहे. आपण या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता की ज्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं की लाडक्या बहिणींना ॲट ए टाइम एक सोबत 4500 रुपये म्हणजे 3 महिन्याचे 1500 रुपये प्रमाणे 4500 रुपये मिळणार आहेत. या संदर्भातला एक व्हिडिओ शेअर केला होता, अपलोड केला होता, अपडेट दिलेली होती. परंतु आता ज्या अर्थाने KYCची मुदत देण्यात आलेली आहे दुरुस्तीकरिता जी 31 मार्चपर्यंत आहे, त्या संदर्भात विचारपूस केली असता, चर्चा केली असता अशी माहिती समोर येत आहे की नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी, मार्चचं सध्या सांगू शकत नाही, परंतु नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या 4 महिन्याचे 1500 रुपयाप्रमाणे असे 6000 रुपये तुम्हाला फेब्रुवारी संपल्याच्या नंतर मार्चच्या सुरुवातीला मिळू शकतात. अशी मिळू शकण्यासंदर्भातली एक महत्त्वपूर्ण अपडेट माहिती मिळालेली आहे. त्यामुळे तुम्हाला फक्त वेळ लागणार आहे, तुमचे पैसे बंद होणार नाहीये. KYC करण्याकरिता वेळ मिळालेली आहे. KYC करण्याकरिता म्हणजे KYC दुरुस्त करण्याकरिता वेळ मिळालेली आहे. आणि महत्त्वाचा अर्थ आता खऱ्या अर्थाने त्या लाडक्या बहिणींकरिता अडचण निर्माण झालेली आहे ज्या लाडक्या बहिणींची ऑलरेडी KYC राहिलेली आहे, कारण की त्या लाडक्या बहिणींची KYC पोर्टलवर होत नाहीये सध्या. हे पोर्टल फक्त आणि फक्त KYC चुकलेल्या लाडक्या बहिणींकरिता KYC दुरुस्त करण्यासाठी सुरू झालेलं आहे. मग आता त्या लाडक्या बहिणींची जोपर्यंत KYC होत नाही तोपर्यंत त्या लाडक्या बहिणींना हप्ते मिळणार की नाही हा संभ्रम आहे. खऱ्या अर्थाने स्पष्ट दिसत आहे की त्यांना ते हप्ते मिळणार नाही, कारण या अगोदर सुद्धा बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे KYC न केल्यामुळे हप्ते थांबलेले आहेत. आता याचा अर्थ असा होतो की जोपर्यंत त्या लाडक्या बहिणी KYC करणार नाहीत तोपर्यंत त्यांना ते हप्ते मिळणार नाही. परंतु त्या लाडक्या बहिणींनी KYC करण्याकरिता पोर्टलवर कुठलीच सुविधा नाहीये. त्या लाडक्या बहिणींनी KYC करण्याकरिता प्रयत्न केले असता त्याच्यावर KYC होतच नाहीये आणि ते डायरेक्ट दाखवत आहे की KYC दुरुस्तीकरिता हा आधार क्रमांक मिळता नाहीये, मिळत जुळत नाहीये. याचा अर्थ फक्त आणि फक्त हा जो सध्या KYCचा एक प्रकार चालू आहे तो फक्त ज्यांच्या चुकलेल्या आहेत, म्हणजे ज्यांना दुरुस्ती करता येऊ शकते, करता येते, करायची आवश्यक आहे, त्याच लाडक्या बहिणींकरिता हे पोर्टल सुरू आहे. ज्या लाडक्या बहिणींना KYC करायची होती पण KYC राहिलेली काही ना काही कारणास्तव त्यांची KYC सध्या होत नाहीये. खऱ्या अर्थाने आता त्या लाडक्या बहिणींवर अन्याय होत आहे ज्या लाडक्या बहिणींना KYC करण्याकरिता संधीच मिळत नाहीये. त्यांचं काही चुकेल नसताना सुद्धा त्यांना वाट पाहावी लागत आहे, थांबावं लागत आहे. आणि आता ते KYCची नवीन अपडेट काय येते आणि ज्या लाडक्या बहिणींची KYC राहिलेली आहे त्या लाडक्या बहिणींकरिता KYC केव्हा चालू होते ते पाहण्यासारखं आहे. त्याला जर जास्त वेळ लागला तर नक्कीच त्या लाडक्या बहिणींचे हप्ते थांबणार आहेत मित्रांनो, लाडक्या भगिनींनो. तर लाडक्या भगिनींनो, फक्त KYC चुकलेल्या लाडक्या बहिणींकरिताच एक दिलासादायक आनंदाची बातमी आहे की त्यांचे मागचे हप्ते मिळणार आहेत. कारण की या योजनेच्या माध्यमातून या अगोदर सुद्धा खूप साऱ्या लाडक्या बहिणींनी अर्ज केलेले असताना त्यांना 4-4, 6-6, 8-8, 10-10 महिन्याचे जे पैसे आहेत ॲट ए टाइम एक सोबत मिळालेले आहेत. त्यामुळे त्या लाडक्या बहिणींनी नक्कीच निश्चिंत राहायचं आहे, त्यांना त्यांचे पूर्ण हप्ते मिळून जातील, फक्त थोडासा वेळ लागेल. म्हणजे हा महिना त्यांचा पूर्ण जाऊ शकतो, कारण की याला काही जास्त वेळ लागलेला नाही, राहिलेला नाही. आज महाशिवरात्री 15 फेब्रुवारी झालेली आहे. येत्या 13 दिवसाच्या नंतर मार्च चालू होईल आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्यांना त्यांचे संपूर्ण हप्ते मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. तर त्यामुळे 2 आठवड्यामध्ये त्यांचे एक सोबत सर्व 6000 रुपये त्यांना मिळून जातील अशी खात्रीशीर महत्त्वपूर्ण अपडेट मिळालेली आहे लाडक्या भगिनींनो. तर पॅनिक होण्याचं, गोंधळून जाण्याचं, घाबरण्याचं काही कारण नाहीये, तुमचे सर्व पैसे एक सोबत येऊन जातील. फक्त ज्या लाडक्या बहिणींना KYC करायची आहे आणि त्यांची राहिलेली आहे त्याकरिता काहीतरी पाठपुरावा करणे आवश्यक आहे, आवाज उचलणे आवश्यक आहे, त्याकरिता पुढे येणे गरजेचे आहे. तर लाडक्या भगिनींनो, ज्यांची KYC राहिलेली होती त्यांना त्यांचे सर्व सोबत हप्ते मिळणार आहेत. या संदर्भातली ही जी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती, गोड बातमी होती, दिलासादायक, ती आपणा सर्वां महाराष्ट्र राज्यातील तमाम लाडक्या बहिणींपर्यंत मी तुमचा लाडका भाऊ नितीन अग्रवालने या आपल्या चॅनलच्या पेजच्या माध्यमातून, ज्याचं नाव भारत का लाल NK Agarwal आहे, ती पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच आशा करतो नेहमीप्रमाणे या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली ही जी गोड बातमी अपडेट आहे महत्त्वपूर्ण, जी तुम्हाला सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे कमी वेळामध्ये, नक्कीच उपयोगी ठरेल. त्या लाडक्या भगिनींनो, याप्रमाणेच वेळोवेळी सर्वात अगोदर विश्वासार्ह माहिती आपणा सर्वांपर्यंत मी पोहोचवू शकेल. याकरिता नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पेजला फॉलो करून घ्या, बेल आयकॉनचे बटन दाबून व्हिडिओला सुद्धा लाईक करून घ्या लाडक्या भगिनींनो. आणि महाराष्ट्र राज्यातील तमाम लाडक्या भगिनींना हा व्हिडिओ सुद्धा शेअर करा, जेणेकरून ही माहिती, ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांना या संदर्भात, या योजनेच्या संदर्भात जर काही प्रश्न उत्तरं असतील, काही शंका कुशंका असतील, काही माहिती अपडेट हवी असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ते सुद्धा विचारू शकता, तुम्ही सुद्धा विचारू शकता. मी नेहमीप्रमाणे नक्कीच तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करेल लाडक्या भगिनींनो. तर लाडक्या भगिनींनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या आमच्या उपयोगी माहितीसह आणि एका गोड बातमीसह. तोपर्यंत धन्यवाद.